नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
मेरी ख्रिसमस सण साजरा केला जात असून त्याच पार्श्वभूमीवर पुलगाव, गुंजखेडा येथील बिलीव्हर्स चर्चमध्ये पुलगाव आसपासच्या गावातील शेकडो ख्रिस्ती मिशनरी तसेच अनुयायांनी आज येशू ख्रिस्ताच्या जन्मदिवसाच्या निमित्ताने बर्थडे केक कापून प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने नाचगाणी व भजने गाऊन मोठ्या उत्साहात ख्रिसमस सण साजरा केला. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून राष्ट्रवादी अजित पवार गटाचे विधानसभा अध्यक्ष दिलीप पोटफोडे, आम आदमी पार्टीचे विधानसभा अध्यक्ष डॉक्टर राजपाल भगत, वर्धा येथील प्रसिद्ध व्यावसायिक वरुण पांडे, जीआरपी वर्धाच्या महिला हेड कॉन्स्टेबल दुर्गा पचोरिया, तर जनजागरण संदेश न्यूजचे वर्धा जिल्हा प्रतिनिधी हरीश राऊत उपस्थित होते. यावेळी सर्व प्रमुख पाहुण्यांनी सर्व उपस्थित अनुयायांना मेरी ख्रिसमसच्या शुभेच्छा दिल्या, तसेच चर्चचे पास्टर यांनी सर्व पाहुण्यांचे स्वागत केले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रत्येक विश्वासू अनुयायांनी हातभार लावून येशू जन्मोत्सव सोहळा साजरा केला. यावेळी कलिशा सहयोगी पास्टर विनायक कुडमेथी, अन्नपूर्णा कुडमेथी, कृष्णा मेहरे, शरद ढोणे, हरिदास मारबदे, संजय नागपुरे, चर्चच्या महिला अध्यक्ष नीलम राऊत, भाग्यशीला पाटील, जयमाला ढोणे, कविता मारबदे, फुलाबाई सोलंकी, प्रतीक्षा मारबदे, संगीता म्हात्रे, राधिका राऊत, कल्पना कोडापे, मंगेश सुकले, विजय सुकले, सेंटाक्लूज आशिष कोडापे, अमर कोडापे, अमोल मेश्राम, गोलू मारबदे, मुरली कुडमेथी, कश्यप कुडमेथे इत्यादींनी यथायोग्य सहकार्य करून हा कार्यक्रम यशस्वी केला. वर्धा जिल्हा ब्युरो चीफ विनय इंगलेची रिपोर्ट.